नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून रक्तचंदन बावलीचे आरोग्यदायी काही फायदे आहेत त्याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. रक्तचंदन बावलीचे फायदे. नमस्कार मित्रांनो, ही रक्तचंदनाची बाहुली आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक घरात चंदनाचे खोड असते, त्याचप्रमाणे रक्तचंदन असणेसुद्धा फार गरजेचे आहे. रक्तचंदनाचे लाकूड हे लेप करून मुकामार किंवा सांधेदुखीवर लावले अस जाते. निरनिराळ्या सौंदर्य प्रसाधनामध्ये सुद्धा रक्तचंदनाचा वापर केला जातो. रक्तचंदनाच्या वापरामुळे त्वचेला एक प्रकारे तेज व चमक मिळते. त्याचप्रमाणे त्वचेवरील पुरळ, ॲलर्जी, मुरूम व त्वचेचा दाहसुद्धा कमी होतो. मुकामार, शरीरावरील सूज यावर उपाय म्हणून रक्तचंदन वापरतात. मुकामार लागल्यामुळे त्या जागी सूज येऊन त्वचा लाल झाली असल्यास ठणके मारतात. अशावेळी रक्तचंदन सहाणेवर पाणी घेऊन त्यावर उगाळून व त्याचा जाडसर लेप सुजेच्या जागी लावतात व तो लेप वाळल्यावर त्यावर रुग्णास सोसवेल इतक्या गरम मिठाचा शेक द्यावा. रक्तचंदन ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ही चंदनाचीच एक जात आहे. त्यास शास्त्रीय भाषेत टेरोकार्पस स्टँटलिनस असे म्हणतात. अनेक लोक याला उगाळून याचा टिळा लावतात. रक्तचंदनाच्या लाकडापासून बाहुली बनवली जाते. हाडे किंवा सांधे दुख दुखू लागल्यावर अथवा प्रचंड प्रमाणात मुकामार बसल्यावर त्या जागेवर ती उगाळून लावल्यास ओढ बसून वेदनेची तीव्रता ही कमी होते. सहा सात दशकापूर्वी किंबहुना तत्पूर्वीही आधुनिक औषधांची सुविधा नव्हती. आजीच्या बटव्यातूनच रुग्णावर उपचार व्हायचे. आयुर्वेदास महत्त्व होते. रगत, रक्ताचा अपभ्रंश, चंदनाची बाहुली तर पाय मुरगळल्यावर आजीच्या बटव्यातूनच लगेच बाहेर यायची. लेप वाळल्यावर गरम पाण्याने शेकला की रुग्णास आराम वाटायचा. आजही काही मोजक्याच घरात मध्ये ही बाहुली पाहण्यास मिळते. माझ्याही घरात आहे, पार पंजोबापासूनच्या काळापासून. ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. ही चंदनाचीच एक जात आहे. त्यास शास्त्रीय भाषेत टेरोकॉप्स सँटलिनस असे म्हणतात. अनेक लोक याला उगाळून याचा टिळा लावतात. चंदनाच्या रक्तचंदनाच्या लाकडापासून ही बाहुली बनवली जाते. हाडे किंवा सांधे दुखू लागल्यावर अथवा प्रचंड प्रमाणात मुकामार बसल्यावर ती उगाळून लावल्यास ओढ बसून वेदनेची तीव्रता कमी होते. मुकामार, शरीरावरील सूज यावर उपाय म्हणून रक्तचंदन बाहुलीचा वापर करतात. मुकामार लागल्यामुळे त्या जागी सूज येऊन त्वचा लाल झाली असल्यास ठणके मारतात. अशा वेळी रक्तचंदन सहाणेवर पाणी घेऊन त्यावर उगाळून व त्याचा जाडसर लेप सुजेच्या जागी लावतात व तो लेप वाळल्यावर त्यावर रुग्णास सोसवेल इतक्या गरम मिठाचा शेक दिला जातो. परंतु रक्तचंदन आणि सफेद चंदन यात जमीन अस्मानाचा फरक आहे. तो कसा ते आपण जाणून घेऊयात. मुळात रक्तचंदनाच्या झाडात लाल रंगाचा द्रव पदार्थ असतो, त्यामुळेच या झाडाला रक्तचंदन असे म्हटले जाते किंवा आहे. या झाडाचे वाळलेले लाकूडही लाल रंगाचेच असते. चंदन सुवासिकतेसाठी प्रसिद्ध आहे, पण या चंदनाप्रमाणेच रक्तचंदनाच्या झाडाला मुळीच सुगंध येत नाही. साधारण लाकूड पाण्यात तरंगते, पण याच्या उलट रक्तचंदनाचे लाकूड जास्त घनतेमुळे पाण्यामध्ये टाकले असता अजिबात तरंगत नसल्याने हे लाकूड ओळखण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. आजकाल आयुर्वेदिक दुकानामध्ये ही रक्तचंदनाची बाहुली मिळते. रक्तचंदन बाहुली रक्तचंदनाच्या लाकडापासून बनवलेली असते आणि या बाहुलीचा उपयोग अनेक प्रकारच्या समस्यांवर केला जातो. विशेषतः हाडे किंवा सांधे दुखणे, मुकामार किंवा सूज यावर ही बाहुली खूप उपयोगी आहे. रक्तचंदन बाहुलीचे फायदे. हाडे किंवा सांधे दुखावर बाहुली उगाळून लावल्यास वेदना कमी होतात आणि ओढ बसते. मुकामार आणि सूज. मुक्कामार किंवा सूज येण्याची समस्या असल्यास रक्तचंदन बाहुलीचा उपयोग केल्यास आराम मिळतो.
त्वचासंबंधी समस्या. रक्तचंदन त्वचेसाठी देखील खूप फायद्याचे आहे. ते त्वचेला थंडक आणि चमक देण्यास मदत करते. अस्थिरता आणि चिंता. रक्तचंदनाचा वापर केल्याने अस्थिरता आणि चिंता कमी हो होते असे सांगितले जाते. साधेसुधे फायदे. रक्तचंदन बाहुलीला उगाळून लावल्यास आराम मिळतो आणि ती आरामदायी वाटू लागते. सावधान! रक्तचंदन बाहुलीचा उपयोग करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बाहुलीचा वापर करताना योग्य प्रमाणातच वापरावे. निष्कर्ष. रक्तचंदन बाहुली अनेक प्रकारच्या समस्यांवर उपाय म्हणून वापरली जाते, परंतु त्याचा उपयोग करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, आपणास माझा हा रक्तचंदन बाहुलीचे फायदे हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.